हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. दुसरा श्लोक वाचायला आज सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक दोन. ज्ञानम ते अहं सविज्ञानम इदं वक्ष्यामि अशेषतः यज्ञात्वा न इह भूयो अन्यत् ज्ञातव्यम अवशिष्यते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर तुला आणखीन काही जाणावयाचे शिल्लक राहणार नाही. <clears throat> तर आपण जाणून घेऊया, हे ज्ञान शब्द आहे, प्रत्यक्ष ज्ञान, दिव्य ज्ञान, हे सगळं काय आहे. तर त्याआधी आपण शब्द बघूया. तर ज्ञानम म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान. तर प्रत्यक्ष ज्ञान म्हणजे हे जे भौतिक जगत दिसत आहे त्याबद्दलचं ज्ञान. भगवंत म्हणतात ते अहम, ते म्हणजे काय, तुला, अहम म्हणजे मी, स विज्ञानम म्हणजे मी ज्ञान तुला सांगणार आहे आणि सविज्ञानम विज्ञान सुद्धा सांगणार आहे. विज्ञान म्हणजे दिव्य ज्ञान सुद्धा सांगणार आहे, म्हणजेच त्या ज्ञानासहित दिव्य ज्ञान मी तुला. आणि पुढचा शब्द आहे वक्षामी, नाही, विज्ञानम इदम वक्षामी, तर हे मी तुला वक्षामी सांगेन, तर मी आता तुला सांगणार आहे. आणि पुढे म्हटलं आहे वक्षामी नंतर अशेषतः. अशेषतः म्हणजे काय, पूर्णपणे हे मी तुला ज्ञान देणार आहे. आणि आता हे कोणत्या ज्ञानाबद्दल भगवंत चर्चा करत आहेत? सात पॉइंट एक मध्ये भगवंत म्हटले होते ना, आपण सात पॉइंट एक भाषांतर वाचूया. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योग अभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. तर भगवंत अर्जुनाला म्हटले होते तत् शृणु, तर आता ऐक. तर काय सांगणार आहेत भगवंत अर्जुनाला, त्याचं वर्णन सगळं भगवंत या सात पॉइंट दोन श्लोकामध्ये करत आहेत. तर दुसरी ओळ बघूया. यत ज्ञात्वा, यत ज्ञात्वा म्हणजे काय? यत म्हणजे जे, ज्ञात्वा म्हणजे जाणल्यावर, जे जाणल्यावर न इह भूयो, इह म्हणजे या जगतात, न म्हणजे नाही, भूयो म्हणजे पुन्हा अधिक, म्हणजे हे तुला मी ज्ञान देणार आहे ते ज्ञान जाणल्यावर या जगतात आणखीन नाही. पुढे म्हटलंय अन्यत, अन्यत म्हणजे दुसरं, याशिवाय दुसरं अधिक. ज्ञातव्यम, ज्ञातव्यम म्हणजे जाणण्यायोग्य अवशिष्यते राहते. तर पूर्ण एकदा आपण भाषांतर वाचूया. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर तुला आणखीन काही जाणावयाचे शिल्लक राहणार नाही. म्हणजे काय आहे, भगवंत सांगतायत म्हणजे तू सगळं काही जाणणार आहेस. तर वैदिक सॉरी वैष्णव आचार्य आहेत ते समजवतात की भगवान श्रीकृष्ण आता अर्जुनाला या भौतिक जगताचं काय स्वरूप आहे, सगळे जीव आहेत त्यांचं स्वरूप काय आहे, भगवंतांच्या शक्ती काय आहेत, कोणत्या आहेत, आणि भगवंत स्वतःविषयीचं सगळं ज्ञान हे सगळं अर्जुनाला उपदेश करणार आहेत. हे ज्ञान जेव्हा एखादा व्यक्ती जाणतो तेव्हा त्या व्यक्तीला समजतं की या भौतिक जगतात कुणीही व्यक्ती, कुणीही जीव भौतिक गोष्ट प्राप्त करून कायमचा सुखी होऊ शकत नाही. त्यामुळे या जगतातून बाहेर पडण्याचा मार्ग समजला आणि असा बाहेर पडण्यासाठी काय काय करायचं असतं, कसं करायचं असतं हे जर समजलं तर मग आणखीन जाणण्यायोग्य काही उरतच नाही. तर अशा प्रकारे भगवंत ज्ञान देणार आहेत की अर्जुनाला आणखीन काही वेगळं काही माहीत नाहीये असं काही राहणारच नाही. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात. भगवान श्रीकृष्ण आता या श्लोकात त्या ज्ञानाची प्रशंसा करतात जे आता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगणार आहेत. तर कोणत्या ज्ञानाची प्रशंसा करता आहेत, तर जे ज्या ज्ञानाबद्दल भगवंतांनी या सातव्या अध्यायाच्या सुरुवातीला पहिल्या श्लोकामध्ये म्हटलं होतं, समग्रम माम यथा ज्ञास्यसी. ते श्लोकातले जे शब्द आहेत तर ते दुसऱ्या ओळीतल्या दुसऱ्या शब्दापासून सुरू होतोय बघा, समग्रम. तर समग्रम म्हणजे आपण शब्दशः अर्थ बघितला तर संपूर्णपणे, माम मला, यथा ज्ञास्यसी तर संपूर्णपणे तू मला कशा प्रकारे जाणू शकशील हे सगळं ज्ञान, म्हणजे भगवंतांना पूर्णपणे कसं जाणावं हे ज्ञान आता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगणार आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की या ज्ञानाचा अर्थ आहे की भगवान श्रीकृष्णांच्या स्वरूपाविषयीचं ज्ञान, आणखीन भगवंतांच्या ज्या चित शक्ती आहेत त्यांच्याविषयीचं ज्ञान, भगवंतांच्या अचित शक्ती आहेत त्यांच्याविषयीचं सुद्धा ज्ञान, आणि भगवंत आणि भगवंतांच्या या ज्या काही वेगवेगळ्या शक्ती आहेत त्यांच्या संबंधांचं पण ज्ञान. तर आता हे चित आणि अचित शक्ती काय आहेत? तर आपण सगळे जीव आहोत, तर आपण भगवंतांच्या चित शक्ती आहोत. आणि अचित शक्ती म्हणजे कोण आहे? भगवंतांची जी माया शक्ती आहे, बहिरंगा शक्ती पण म्हटलं जातं, जी या भौतिक जगतात कार्य करते. तर एक त्रिकोण वै वैष्णव आचार्य आपल्याला लक्षात ठेवायला सांगतात. तर त्रिकोणाच्या तीन कोन असतात, कोपरे असतात. तर सर्वात वरचा आहे कोपरा, त्याला लिहायचं, तिथे लिहायचं भगवंत. एक कोपरा आहे तिथे लिहायचं जीव, आणि तिसरा उरलेला जो कोपरा आहे तिथे लिहायचं माया शक्ती, जी भगवंतांची बहिरा बहिरंगा शक्ती आहे, भौतिक शक्ती भौतिक शक्ती आहे, या जगतात कार्य करते ती. तर हा त्रिकोण लक्षात ठेवायचा आणि त्या तिघांचा एकमेकांशी काय संबंध आहे ते जाणायचं. तर हे सगळं भगवंत आपल्याला म्हणजे इथे भगवंत अर्जुनाला विस्तृतपणे या अध्यायात समजून सांगणार आहेत. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवंतांचं स्वरूप काय आहे हे कशा रीतीने जाणलं जातं, म्हणजे किती विस्तृतरित्या सांगितलं जातं. तर त्यामध्ये सांगितलं जातं की भगवंत कसे सर्वज्ञ आहेत, सर्वेश्वर आहेत, म्हणजे सर्वांचे ईश्वर आहेत. ते ही जी माया शक्ती आहे तिचे अधिपती आहेत आणि सर्व जीव आहेत त्यांचेही ते स्वामी आहेत, अधिपती आहेत. आणि या सगळ्यांचा म्हणजे भगवंत, जीव आणि भगवंतांची शक्ती, माया शक्ती, या तिघांचा एकमेकांशी काय संबंध आहे या सर्वाची डिटेल चर्चा या सातव्या अध्यायात होणार आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की भगवान श्रीकृष्ण आता या विषयावर समग्रतेने, समग्रतेने म्हणजे शब्द आहे संपूर्णपणे उपदेश करणार आहेत. तर भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत आणि त्यांच्या लीला सुद्धा दिव्य आहेत. भगवंतांची जी माया शक्ती आहे ती भगवंतांची भौतिक शक्ती आहे जी या भौतिक जगतात कार्य करते. आणि या भौतिक जगताच्या पलीकडे एक आध्यात्मिक जगत आहे, दिव्य असं जगत आहे, तिथे भगवंत राहतात. भगवंत दिव्य आहेत. भगवान श्रीकृष्ण गोलोक वृंदावन या त्यांच्या दिव्य धामात राहतात.
तर श्रील बल श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांचा भक्त आहे आणि सखा आहे आणि तो भगवान श्रीकृष्णांकडून श्रवण करायला, ऐकून घ्यायला खूप उत्सुक होता, जाणून घ्यायला उत्सुक होता. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हे सगळं ज्ञान आणि विज्ञान देणार आहेत, जे जाणल्यावर अर्जुनाला जाणण्यायोग्य काही शिल्लक राहणार नाही. तर वैष्णव आचार्य समजवतात की सामान्यतः मनुष्य एखादी गोष्ट का जाणू शकतो, का सॉरी एखादा मनुष्य एखादी गोष्ट का जाणू इच्छितो, तर ह्याचा आपण आता विचार करूया. तर एखादा मनुष्य आहे तो एखादं मशीन जेव्हा चालवायला शिकतो तेव्हा तो काय शिकतो त्यातलं की ती मशीन कशी कार्य करते हे सगळं तो जाणू इच्छितो. तर असा हा व्यक्ती आहे तो मशीन जाणायला शिकतो. तसंच व्यक्तीबद्दलही म्हणू शकतो की एखादा मनुष्य एखाद्या व्यक्तीला जाणू इच्छितो, तर ह्या जाणण्याच्या इच्छेच्या मागे त्याचा भाव काय असतो, जेणेकरून तो मनुष्य आहे तो त्या यंत्राला किंवा त्या व्यक्तीला कंट्रोल करू करण्याची इच्छा करतो. त्याला काय करायचं असतं की मी ह्याला जाणून घेईन आणि मग त्याला मी नियंत्रित करेन, कंट्रोल करेन. तर जसं बघा <clears throat> कारचं सगळं जाणलं जातं कशी चालवायची काय, आणि मग मनुष्य काय करतो त्या कारला नियंत्रित करतो, कंट्रोल करतो असं. तर सामान्यतः मनुष्यामध्ये हा जो नियंत्रकाचा भाव आहे, कंट्रोलरचा भाव नेहमी असतो. तर हे जे शास्त्रज्ञ आहेत तेही निसर्गाच्या नियमांना जाणा जाणू इच्छितात, जेणेकरून त्यांचं ध्येय काय असतं की ते या निसर्गावर नियंत्रण करू शकतील. तर काही वेळा लोक म्हणतात की <clears throat> मला भगवंतांना जाणून घ्यायचं आहे, तर त्याच्या मागे त्यांचा उद्देश काय, भगवंतांवर प्रेम करायचंय हा आहे का? नाही. त्यांना म्हणायचं असतं की मला भगवंतांना जाणून घ्यायचंय, त्यांना मी जाणलं तर मी त्यांचं मन जाणून घेईन आणि मग त्यांना कंट्रोल करेन, म्हणजे काय होईल, माझ्या इच्छेनुसार सगळ्या गोष्टी व्हायला लागतील. पण वैष्णव आचार्य समजवतात की मनुष्याने भगवंतांना नियंत्रित करण्याची इच्छा ठेवायची नाही. भगवान श्रीकृष्णांनी या भगवद्गीतेमध्ये सगळं आपलं जे मन आहे, आपल्या सगळ्या इच्छा आहेत त्या सब त्याबद्दल सगळं काही उघड करून सांगून ठेवलं आहे. तर मनुष्याने काय करावं, काय करू नये याची पूर्णपणे मार्गदर्शिका असलेली ही भगवद्गीता आहे, जी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. <clears throat> तर मग आपण काय करायचं, ही जी भगवद्गीता आहे ती गुरु शिष्य परंपरेतून जाणून घ्यायची आणि मग भगवंतांच्या इच्छा काय आहेत, आदेश काय आहेत ते जाणून ते आदेश आणि इच्छा नम्रपणे स्वीकारायच्या आणि त्यानुसार वागायला सुरुवात करायची. तर जीव आहे त्याच्याबद्दल आपण जाणतोच की तो आधी भगवान श्रीकृष्णांकडे होता, पण स्वतःला त्याला बनायचं होतं स्वामी आणि नियंत्रक बनण्याची ही जी इच्छा आहे त्या कारणाने त्याला या भौतिक जगतात पाठवून दिलं गेलं आणि मग तो या जगतात जगताना या भौतिक प्रकृतीवर <clears throat> नियंत्रण करण्याच्या प्रयत्नात तो जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकून पडला आणि बद्ध झाला. तर आता तो काय आहे, भौतिक बंधनात कारावासात आहे. तर त्याने काय केलं पाहिजे, ह्या कारावासातून या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून बाहेर पडायचं असेल तर एकच उपाय आहे, त्या जीवाने भगवान श्रीकृष्णांना शरण गेलं पाहिजे. आणि मी कोण आहे, मी जीवेर स्वरूप है, कृष्णेर नित्यदास, भगवंत माझे स्वामी, मी त्यांचा नित्यदास, हे सगळं भक्तांकडून जाणून घेऊन त्यांनी काय करायला पाहिजे, भक्तिमय सेवा करायला सुरुवात करायला पाहिजे. तर असं समजावलं जातं की सामान्यतः मनुष्य एखादी गोष्ट किंवा एखादी व्यक्तीला जाणू इच्छितो आणि मग त्याचा तो भोग करू इच्छितो आणि मग असे भोग भावना मनुष्यामध्ये असते, त्यामुळे तो कर्म करतो, इंद्रिय तृप्तीची कार्य करतो. प्रत्येक कर्म हे कर्म फळ देतं आणि <clears throat> प्रत्येक कर्म केल्यानंतर आणखीन तसंच कर्म करण्याची आणखीन इच्छा इच्छा अशी होत राहते आणि कर्मफळ भोगायला त्यांना नवीन शरीर पण धारण करायला लागतं. तर असा हा जो जीव आहे तो भौतिक जगतामध्ये आसक्तीमुळे, भोगांप्रती जी आसक्ती असते त्यामुळे अडकून पडतो.
तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आपण वाचत आहोत. आता विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण ती वाचून पूर्ण करूयात. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.